श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक कार्य स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत, ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या सुंदर अनुभवाला सुरुवात करूया. तर आजचा जो अनुभव आहे तो विनय शिंदे दादांचा, लातूर येथील दादा आहे, त्यांचा आहे. तर दादा सांगतात बघा की आपण प्रत्येक वेळा सांगतो की सेवा करा, सेवेचे फळ हे मिळणारच आहे, सेवा केली तर मेवा मिळणार, असं महाराजांचं जे आहे ते आपण बद्दल बोलत असतो की जशी आपण महाराजांची सेवा करू तसं जे आहे ते आपल्याला हे फळ मिळणारच आहे. परंतु बऱ्याच वेळा असं होतं की आपण सेवा तर करायला जातो परंतु सेवा ह्या पूर्णच होत नाहीत. म्हणजे सेवा करताना कशा अडचणी येतात, परंतु आपण जर ठाम विश्वास स्वामींवर ठेवला, गुरुमाऊलींवर ठेवला तर माऊली आपल्याला त्यातून कसे बाहेर काढतात किंवा प्रत्यक्ष आपल्याला तिथे सोबत राहून कसे साथ देतात हे या अनुभवातून दादांना आपल्यापर्यंत सांगायचं आहे. म्हणून दादांनी हा अनुभव आपल्यापर्यंत शेअर केलेला आहे. अनुभव खरंच खूप सुंदर आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आतापर्यंत प्रत्येक अनुभव पाहत आला त्याबद्दल सगळ्यात पहिले धन्यवाद. चला तर आता सुरुवात करूया. तर दादा सांगतात की माऊली नेहमीच आपल्याला जे ते ग्राम अभियान यांचा जो आहे तो विषय खूप जिव्हाळ्याचा आहे. त्यामुळे त्याबद्दल प्रत्येक मासिक सत्संगामध्ये किंवा स्वतः जेव्हा जे आहे ते मीटिंग होतात त्यामुळे गुरुमाऊली ग्राम अभियानाबद्दल खूप बोलतात आणि तळमळीने बोलतात. कारण आपल्याला ही सेवा किंवा स्वामींचं जे कार्य आहे ते तळागाळात सगळ्यांपर्यंत जे आहे ते पोहोचवायचं, ही तळमळ माऊलींची आहे. आणि त्यामध्ये आपण थोडाफार जर हातभार केला तर आपलं जर आयुष्याचं सोनंच होणार आहे हे सुद्धा नक्की आहे. कारण आज प्रत्येक जीव आहे तो तळमळलेला आहे, प्रत्येकाला काही ना काही त्रास आहे, परंतु त्यांना योग्य त्यावेळी योग्य ते मार्गदर्शन मिळत नसल्यामुळे त्यांना तो त्रास हा भोगावाच लागतो. परंतु जेव्हा आपण त्यांना स्वामींच्या मार्गात आणू किंवा सेवेत आणू तर ते तर त्यातून निघतीलच, परंतु आपल्याला सुद्धा स्वामींचं जे आहे ते अधिक पटीने फळ मिळणार आहे. त्यामुळे माऊली आपल्याला सांगतात की ही सेवा इतरांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त ग्राम अभियान करा. कारण ग्राम अभियानामध्ये म्हणजे आपण जे आहे ते इतरांना सेवा सांगतो किंवा स्वामींबद्दल जे काही कार्य आहे ते सगळ्या गोष्टी सांगतो आणि त्यांच्यापर्यंत जे ते ऊर्जाच पोहोचत असतो. तर दादा सांगतात की विषय एकच पण प्रत्येक सत्संगाला वेगवेगळ्या दृष्टिकोनातून तो विषय मांडित असतात आणि सर्व सेवेकरांना खेड्यात जाऊन ग्राम अभियानात सहभागी होण्याचे आवाहन सुद्धा माऊली करत असतात दरवेळेप्रमाणे. तर दादा सांगतात की ज्यावेळेला जून महिन्यामध्ये रविवारी एका जवळच्याच खेड्यामध्ये जे ते ग्राम अभियानासाठी ते स्वतः गेलेले होते आणि तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिले मग ग्रामदेवतेचा सन्मान करायचा असतो आणि सन्मान केल्यानंतर त्यांचा कार्यक्रम असतो, म्हणजे जो काही मार्गदर्शन करायचं की आपला जो आहे तो सेवा मार्ग कसा पुढे न्यायचा किंवा सेवा मार्गात आपल्या कशा सेवा दिल्या जातात, तुमच्या अडचणी कशा दूर करायच्या, अशा एक ना अनेक प्रश्नांची जे ते उत्तर मार्गदर्शनात हे होत असतात. तर ते करत असतानाच जे ते त्यांना घरून फोन आला आणि फोनवर सांगण्यात आलं की त्यांची आई जी आहे ती आजारी आहे आणि तिला अचानक हॉस्पिटलमध्ये जे आहे ते दाखल केलेलं होतं. बघा आता इकडे सेवा तर चालू होती परंतु सेवा ही पूर्ण होऊ द्यायची नव्हती, त्यामुळे अडचण कशी आली. आता अडचणी ह्या वेगवेगळ्या स्वरूपात येत असतात. तुम्ही म्हणाले ही काय अडचण आहे का, परंतु त्याच वेळा येणं आणि म्हणजे जे काय ते सेवेमध्ये जे ते बाधा येण्याचा एक प्रकार असतो हा.
ती परिपूर्ण होऊ न देणं. आता यावेळा असं झालं की दादांना जे आहे ते अर्जंट होतं, त्यामुळे त्यांनी बाकी जे ते केंद्रातील प्रतिनिधींची परवानगी घेतली आणि त्यांना सांगितलं की पुढचा जो काही तो कार्यक्रम तुम्ही एवढा आटपून घ्या, मी नंतरच्या वेळा परत तिथे हजर राहतो, कदाचित माऊलींची अशीच इच्छा असेल असं म्हणून त्यांनी जे ते घरी गेले, कारण तिथे त्यांच्या आईजवळ त्यांची जे ते जास्त गरज होती. आता घरी गेल्यानंतर त्यांना जे ते हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर कळालं की आईच्या लिव्हरला सूज आलेली आहे आणि छातीत पाणी सुद्धा झालेले आहे. त्या तिथे डॉक्टरांनी मग गेल्यानंतर त्यांना सांगितलं. आता हे कळाल्यानंतर लगेच त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्टही झाल्या, परंतु अचूक निदान काही होत नव्हते. आणि असंच करता करता जवळपास एक नाही दोन नाही तर 4 दिवस निघून गेले. आणि याच परिस्थितीमध्ये मग आई बोलूही शकत नव्हती. त्यामुळे दादा जे येतात म्हणतात की मी खूप घाबरलो होतो आणि यावेळा जे आहे ते प्रत्येक क्षणाला जे आहे ते कोण आठवत होतं ते म्हणजे आपले माऊली महाराज. महाराजांचा धावा चालूच होता. महाराज आता तुम्हीच काहीतरी करा, सांभाळा आणि काहीतरी आश्चर्य करा, चमत्कार दाखवा आणि तुम्हीच माझ्या आईला जे आहे ते जीवनदान द्या, असं जे आहे ते मनोमन त्यांची प्रार्थना ही तळमळीने महाराजांपर्यंत चालूच होती. तर बघा महाराज सुद्धा जे आहे ते आपल्या जे आहे ते सेवेकरांची धाक कसे ऐकून घेतात आणि धावा कसा ऐकून घेतात आणि जसं त्यांच्या हाकेला धावून येतात तसंच झालं. आणि जे 4 दिवस जे ते तोंडातून शब्दही न काढणारी आई अचानक उठून बसली आणि जोराने म्हणाली की काय केले रे तुझ्या डॉक्टरने, पोरा तू सेवा चालू ठेव. म्हणजे महाराजांनी तिच्या तोंडून वधून घेतलं त्यावेळेला की तू डॉक्टरांचं तर चालूच ठेव, परंतु त्याचबरोबर ते ती सेवा चालू ठेव, कारण तो जो काही त्रास होता तो इतर गोष्टींचा होता. त्यामुळे स्वतः महाराजांनी त्यांच्या तोंडून वधून घेतलं आणि असंच बोलली आणि लगेच तिला जे ते श्वास घेण्यास त्रास जाणवू लागला होता. बघा हे करत असताना डॉक्टर आणि नर्स पुन्हा आले आणि त्यांनी उपचार करू लागले. तेवढ्यात परत एकदा ती थोडा वेळ उठली आणि ओरडली की बाजूला व्हा, मला काही झालेले नाही, समोर माऊली उभे आहेत, आता मला भीती नाही असे म्हणाली आणि तिचा स्वामींचा जप हा चालूच होता. बघा त्यावेळा सांगण्याचं तात्पर्य एवढं की ज्यावेळेला सेवेकरांना गरज असते किंवा सेवा ही आपली मनोभावी केल्या जाते त्यावेळा स्वतः प्रत्यक्षात भगवंत जो आहे तो आपल्याला हाकेला धावून तर येतोच, परंतु आपल्या सोबतही हजर राहून आपल्यावर जे काही आहे ते संकट दूर करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे त्यावेळा स्वतः गुरुमाऊली तिला त्या अवस्थेत दिसले आणि तिने स्वतः बोलून सुद्धा दाखवलं आणि एवढं होऊन तिचा जप हा चालू होता. म्हणजे त्यावेळा सुद्धा आईने धीर खचला नाही किंवा महाराजांनी तिच्याकडून जे ती सेवा चालूच ठेवून दिली आणि या सगळ्या सेवेचं फळ म्हणजे 5-6 दिवस जे ते आईला हॉस्पिटलमध्ये ठेवले आणि त्याच्यानंतर त्या गंभीर आजारातून जे ते पूर्णपणे बरी झाली. तर दादा सांगतात की सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की एवढा मोठा जो आजार होता आणि त्यावेळेला जो अचानक जे काय आलं त्यावेळेला कळणं हे अवघड होतं, परंतु त्यातून स्वतः माऊलींच्या जे आहे ते प्रत्यक्ष उभे राहण्यामुळे, माऊलींच्या दर्शनामुळे तिला जो काही हुरूप आला, त्यातून जी काही ती पद्धतीने बरी झाली तो खूप मोठा चमत्कार होता. आणि हा इतरांपर्यंत पोहोचवणं स्वतः गुरुमाऊलींनी कसं सांगितलं हे सुद्धा दादा सांगतात की ज्या वेळा हे सगळं झाल्यानंतर आम्ही माऊलींच्या दर्शनासाठी गेलो आणि मुजरा करत असतानाच गुरुमाऊलींनी आम्हाला म्हणाले की शिंदे, दवाखान्यात आलेला अनुभव सर्वांना सांगा. म्हणजे बघा, आम्हाला पुन्हा आश्चर्याचा धक्का बसला आणि माऊलींनीच हे घडवून आणले हे परत एकदा 100% खात्री झाली. आणि इतरांपर्यंत पोहोचवण्याचा आदेश सुद्धा त्यांचा तोच आहे की आपण जे काही कार्य करतो ते कार्य जसे इतरांपर्यंत पोहोचव त्यातलंच एक कार्य आहे, कारण त्यातून मिळणारी ऊर्जा ही फार मोठी असते आणि त्यातून जे ते एखाद्या सेवेकरी घडू शकतो, एखाद्याला ती सेवा त्याच्यापर्यंत पोहोचल्यामुळे तो त्रासातून मुक्त होऊ शकतो किंवा मनाला जे ती शांतता सुद्धा या सेवेतून मिळू शकतो. म्हणजे असे एक ना प्रत्येक गोष्टीतून आपण जे ते इतरांपर्यंत जे ते चांगल्याच गोष्टी पसरवत आहोत, स्वामींचं कार्य पसरवत आहोत इतरांपर्यंत. त्यामुळे स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी नेहमीच उभा राहणार आहे. तर अनुभव खरंच खूप छान होता. प्रत्यक्षात ज्यावेळा स्वामींचं दर्शन झालं त्यावेळा त्या माऊली कितीच भाग्यवान आहेत म्हणा, कारण आज आपल्याला छोट्या छोट्या सेवा करताना सुद्धा अडचणी जाणवतात. 8 दिवस आपण एकसारखी सेवा करू शकत नाही, तर तिथे आजारात सुद्धा ही सेवा करून घेणं म्हणजे ही त्यांचं खरंच खूप मोठं भाग्य आहे, पुण्यही आहे त्यांची, तेव्हाच ही त्यांच्या हातून जी आहे ती सेवा घडली. आणि हे सगळ्यांनाच होऊ शकतं जर आपण सेवेत राहिलो किंवा इतरांपर्यंत त्या सेवा कोणत्या ना कोणत्या मार्गाने जर पोहोचवलं तर नक्कीच आपण महाराजांच्या एवढ्या जवळ आपण सुद्धा असू शकतो. कारण माऊलींना जी आहे ती भावाची भुकेली हाक जी असते ती नक्की त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि तत्काळ जे आहे ते आपल्या धावून येतात, आपल्या संकटाला दूर करण्यासाठी ते पुरेपूर प्रयत्न करतात. गरज असते ती आपल्या पूर्ण विश्वासाची आणि त्यांच्या जे काही ते छोट्या मोठ्या सेवा करण्याची. आता सेवा ही छोटे पासून केली तरी सुद्धा ती तेवढीच मोठी आहे, कारण स्वामींचं नामच जे आहे ते षडाक्षरी नाम श्री स्वामी समर्थ या नावामध्येच खरंच खूप ताकद आहे. आणि अशा बऱ्याचशा सेवा आहेत त्या सुद्धा तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करूया. तोपर्यंत तुम्हाला जर हा अनुभव आवडला असेल तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा आणि आपली जी काही सेवा असेल ती स्वामीपर्यंत पोहोचूया. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ सद्गुरू परमपूज्य मोरेदादा सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. झालेली संपूर्ण सेवा स्वामी चरणी अर्पण. भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.